वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सार्वजनिक उत्सव समिती 134 नवबौद्ध तरुण मित्र मंडळ भगूर यांच्या वतीने करण्यात आली. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी नवबौद्ध तरुण मित्र मंडळ भगूर समतावाडी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव कमिटी अध्यक्ष बाळासाहेब पवार, उपाध्यक्ष इंद्रपाल रुपवते, सह उपाध्यक्ष दीपक चंद्रमोरे, खजिनदार रोहिदास जाधव, उपखजिनदार सिद्धार्थ पगारे, सेक्रेटरी देवीदास चव्हाण, उपसेक्रेटरी अशोक तेलोरे, संघटक विनोद जाधव, सल्लागार राजेंद्र दगडू जाधव, सहसल्लागार विजय साळवे, सल्लागार मनोहर पगारे, सल्लागार भगवान आढाव व समस्त समतावाडी तरुण मित्रमंडळ कार्यकर्ते, माता भगिनी महामानव यांच्या जयंतीच्या निमित्ताने भगूर शहरातील भव्य शोभारथाचे आयोजन करण्यात आले. बुद्धविहार येथे जाऊन त्रिशरण पंचशिला ग्रहण करण्यात आले. भगूर शहर येथे ठिकठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे सभामंडप व भीमसम्राट मित्रमंडळ बघून समतावाडी यांनी रेखाटलेले संविधान, स्त्रियांना मिळणारे अधिकार, हातमजूर कामगारांना मिळणारे फायदे, स्त्री शिक्षण संविधानाने दिलेल्या आज महिला उच्च पदावर कार्यरत आहेत, त्या देशाच्या राष्ट्रपती पंतप्रधान होऊ शकतात. महामानव यांनी संविधानात उल्लेखनीय अशी भारताला महा असे संविधान अर्पित करून भारत देशावर शांततेची नांदी, जातपात नष्ट होण्यासाठी संविधान हे बाबासाहेबांचा सगळ्यात मोठा होय. या जयंती उत्सव कमिटीत कमीत कमी 5000 महिलांनी व पुरुष अबालवृद्ध तरुण हजार सामील झाले होते. जणू काही त्यांच्या अंगामध्ये बाबासाहेबांचं रक्तच उसळलेलं होतं आणि आनंदाच्या वातावरणात चक्क डीजे लावून सर्वत्र गाजावाजा करून भीमघोषणा देत सर्वत्र जल्लोष पाहायला मिळाला. डीजेच्या तालावर महिला मंडळी, पुरुष यांनी फेर धरला. अशा पद्धतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सण उत्सव साजरा करण्यात आला. वंदे महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.